शेंगदाणा लाडू उपवासासाठी बनवले जाणारे खमंग पौष्टिक लाडू आहेत. ते बनवायला खूप सोपे आणि झटपट होणारे आहेत. मी इथे अगदी 15 मिनिटात होणारे झटपट लाडू बनवले आहेत. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून मी हे लाडू बनवले आहेत. चला तर शेंगदाणा लाडू कसे बनवायचे ते पाहू. शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे एका सुपामध्ये घेऊन खराब किंवा नासके शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक कढई घेऊन त्यामध्ये हे शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजल्यानंतर ते थंड करून त्याची साली काढून घ्यायची आहेत. एक वाटी सुके खोबरे मी घेतले होते, ते किसणीवरती किसून घेतले आहे व 400 ग्रॅम गूळ आणि 10 ते 15 वेलची मी सोलून घेतलेत. शेंगदाणे भाजलेल्या कढईमध्ये सुके खोबरे देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खोबरे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा खसखस घेतली आहे, ती देखील खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये 5 ते 6 चमचे तूप घालायचे व 2 चमचे डिंक घालायचा आहे व छान असा हा तळून घ्यायचा आहे. डिंक ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घालू शकताय. डिंक देखील चांगला भाजलेला आहे, तो आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. शेंगदाणे आपण भाजून घेतले होते, त्याची साली मी काढून घेतलेत व अशा पद्धतीने थोडे थोडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहे. गूळ व शेंगदाणे दोन्ही थोडे थोडे घालून आपल्याला बारीक करायचं आहे, म्हणजे शेंगदाणे जास्त बारीक होणार नाहीत. एकदम बारीक न वाटता थोडंसं मोठं व जाडसरच असं आपल्याला वाटायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असे हे वाटून झाले, ते एका कढईमध्ये मी काढून घेते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करा. गूळ व शेंगदाणे सर्व आपले बारीक झालेले आहेत. आता आपण जो डिंक घेतला होता तुपात तळून तो मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं डिंक बारीक करून घ्यायचा आहे व आपले गुळ शेंगदाण्याच्या मिश्रणामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर मी सुके खोबरे घेतले होते भाजून, ते असेच तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला मिक्सरला फिरवून घेऊ शकताय, पण असेच छान लागतात म्हणून मी असेच घेतलेले आहेत. खसखस भाजून घेतली होती ते देखील घालायचे आहे. आता इथे मी 2 चमचे साखर व वेलची अशी मिक्सरला फिरवून बारीक अशी पूड करून घेतली, ती यामध्ये घालायची आहे. घेतलेले सर्व साहित्य गुळ शेंगदाण्यामध्ये अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत व आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. अगदी सहज हलक्या हाताने हे लाडू वळले जातात. पाक करायचा टेन्शन नाही, अगदी कुठे काहीच नाही. छान असे अर्ध्या तासात होणारे हे शेंगदाण्याचे लाडू आहे. तुम्ही नक्की करून बघा, अगदी छान चवीला इतके सुंदर लागतात. जर तुम्ही हे लाडू उपवासासाठी बनवत असाल तर बाकीचे साहित्य स्किप करून फक्त गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू देखील तुम्ही बनवू शकताय. अतिशय उत्तम व छान व दिवसभर आपल्याला एनर्जेटिक ठेवणारे असे हे लाडू आहेत. अतिशय कमी वेळात म्हणजे 15 मिनिटात होण्यासारखे हे लाडू आहे, तेव्हा तुम्ही एकदा नक्की करून बघा. असेही मुले गुळ शेंगदाणे खात नाहीत, त्यामुळे हे गुळ शेंगदाण्याचा एक एक लाडू मुलांसाठी अगदी उत्तम व पौष्टिक आहे. तुम्हाला हा शेंगदाणा लाडवांचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.